मित्रांनो, जय महाराष्ट्र. लक्ष्मी सेल्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी जबरदस्त ही ऑफर घेऊन आलेला आहोत या सागवान दिवाणमध्ये. हा दिवाण बॉक्समध्ये आहे. तर याची मार्केट प्राइस आहे दहा हजार ते बारा हजारापर्यंत. तर लक्ष्मी सेल्स तुम्हाला ऑफरमध्ये देत आहे फक्त आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. ते एका दिवाणसोबत दुसरा दिवाण आम्ही फ्री देणार आहोत. तर हा दिवाण बॉक्समध्ये आहे. तर चला न तुम्हाला दाखवतो मी. तर ही ऑफर राहणार आहे आपली एकतीस डिसेंबर पर्यंत. तर जास्तीत जास्त कस्टमरने या ऑफरचा लाभ घ्या. लक्ष्मी सेल्सला व्हिजिट करा. आमचा ऍड्रेस आहे लक्ष्मी सेल्स, परशुराम शाळेच्या मागं, शिव मंदिराजवळ, बोरगाव मंजू.